नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या मंगळसूत्र हे फॅशन स्टेटमेंट बनलेले आहे. हेवी मंगळसूत्रामध्ये सध्या भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतात. आपण आपल्या आउटफिटनुसार मंगळसूत्र वेअर करत असतो. तर सध्या डेली वेअर मंगळसूत्रामध्ये सुपर लाईट वेट मंगळसूत्राचे डिझाईन्स आलेले आहेत. सध्या अशा प्रकारचे सुई धागा पॅटर्नचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. ह्यामध्ये फक्त वाटी डिझाईन्सच नाही तर वेगवेगळ्या मॉडर्न पॅटर्नचे पॅन्डेंट देखील पाहायला मिळतात. साडी असो किंवा ड्रेस, अनेकींना मंगळसूत्र डिझाईन्स युनिक आणि हटके असायला हवे असेच वाटते. हे मंगळसूत्र सुपर लाईट वेट असल्यामुळे ड्रेसवरती, साडीवरती अगदी सुंदर आणि मॉडर्न लुक देतात. डेली मॉडर्न व ट्रेंडी लुकसाठी तुम्ही असे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. या मंगळसूत्रामध्ये काळे मणी हे कमी असल्यामुळे हे मंगळसूत्र घातल्यानंतर क्लासी लुक देतात. बाहेर फिरायला जाताना ड्रेसवरती असे मंगळसूत्र खूपच एलिगंट लुक देतात. तसेच तुम्ही पार्टीज, फंक्शन्समध्ये असे लाईट वेट मंगळसूत्र घातल्यानंतर तितक्याच गॉर्जियस आणि एलिगंट दिसाल. खूप सुंदर सुंदर मॉडर्न डिझाईन्स आहेत. वेगवेगळ्या फॅन्सी चेन पॅटर्नमध्ये आणि पॅन्डेंटमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. प्रत्येक प्रोफेशनला सूट होतील अशा या मंगळसूत्राच्या डिझाईन्स आहेत. डेली यूजसाठी अतिशय परफेक्ट आहे. शिवाय हे मंगळसूत्र लाईट वेट असल्यामुळे तितकेच फॅन्सी आणि क्लासी लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा तीन ग्रॅम ते सहा ग्रॅम या वजनामध्ये मंगळसूत्र बनवून घ्यायची असेल तर तुम्ही हे असे ब्युटिफुल क्लासी मॉडर्न मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. ह्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स ह्या सुपर लाईट वेट असल्यामुळे ड्रेसवरती, साडीवरती तसेच कोणत्याही आउटफिट्सवरती खूपच छान दिसतात.